नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार यूट्यूब फॅमिली. मी शुभांगी मंगळवेढेकर ह्या किचनमधून मी बोलत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे राळं. हे राळं बघा, जवळून बघा तुम्ही. हे राळं आपण ह्याच्यामध्ये संक्रांतीच्या वेळेस आपण राळ्याचा भात बनवतो ना, हे ते राळं आहे. एक वाटी राळं घेतले, अर्धी वाटी शेंगादाणे घेतलेत मी सोलून भाजून घेतलेत. आणि हे मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, पिस्ता घेतला आहे, बदाम घेतला आहे, काजू घेतला आहे आणि हे मी पाऊण वाटी पिठी साखर घेतली आणि ही वेलची पूड घेतली. आणि हे आपल्याला गरजेनुसार आपल्याला लागेल तसं आपण हे तूप वापरणार आहोत. हे लाडू खूप छान होतात, ह्या राळ्याचे लाडू एकदम मस्त होतात. हे राळं आपल्याला भाजून घ्यायचे. तर कढईत मी आता हे राळं आता मंद गॅसवर भाजून घेते. तूप वगैरे काही घालायचं नाही. हे मंद गॅसवर आपण हे आता भाजून घ्यायचे. एक 10 मिनिट तरी मंद गॅसवर आपण हे भाजून घ्यायचे. हे बघा, हे भाजून राळे भाजून थंड करून ह्याची मी मिक्सरमध्ये अशी पावडर करून घेतली आहे आणि एकदम बारीक चाळणीने, मैद्याच्या चाळणीने ही चाळून घेतलेली आहे. तर बघा, एक वाटी घेतली तर त्याचं ते भरपूर पीठ तयार झाले त्याचं. आता ही तुपात भाजून घेणार आहोत. हे बघा, मी कढईमध्ये अर्धी वाटी तूप घातलेलं आहे. त्याच्यामध्ये हे पीठ टाकायचे आणि आता हे पीठ टाकून मंद गॅसवर अजून एक 10 मिनिट तरी हे भाजून घ्यायचे तुपामध्ये. आता हे आपण आता हे 10 मिनिट भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता पुढचं साहित्य घालायचं. हे मी शेंगाचं कूट, शेंगादाणे घेतले होते ना, त्याचं मी असं बनवून घेतले. ते खूप तेलकट असतं, म्हणजे परत तूप सुटतं ह्याला, म्हणून मी असं आता परतून घेते. आणि हे किसलेलं खोबरं घालते ह्याच्यामध्ये. हे सगळे घेतलेले ड्रायफ्रूट घालून घेते ह्याच्यामध्ये आणि परत एकदा मिक्स करून घेते. आता हे मिश्रण कोमट असताना ह्याच्यात आपण वेलची पूड टाकणार आहोत 1 चमचा. आणि ही जी पिठी साखर बनवून घेतली ती चाळून घ्यायची आणि ह्याच्यामध्ये आता घालायची कोमट असताना. हे मी आता ते आपण जे मिश्रण करून घेतलं होतं ना सगळं एकत्र, मी ते परत एकदा फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मी एका पल्सवर हे करून घेतलं. तर सगळीकडे विलायची खोबरं वगैरे लागतं म्हणून मी खोबरं किसून घातले. हो काय, हे बघा लाडू किती वळायला किती सोपे आहेत बघा लाडू. तुपाचं प्रमाण आपण योग्य घातलं ना, हे लाडू खूप सुंदर होतात. आणि आमच्या गावामध्ये एकदा स्पर्धा झाली होती की म्हणजे मिलेट्सची, हे राळं हे मिलेट्समध्ये मोडतं ना, मग मिलेट्समध्ये काय करावं काय करावं ह्याचा विचार केल्यानंतर मला राळ्याच्या लाडूची ही रेसिपी आठवली होती. तर मी त्या स्पर्धेमध्ये ही रेसिपी बनवली होती. तर मला प्राईज भेटला होता, पहिला नंबर माझा आला होता, म्हणून मी ही तुमच्यासोबत आता ही रेसिपी शेअर करत आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हे बघा लाडू, ही मी लाडू वळून घेतले, किती सुरेख झालेत बघा लाडू. एक मी तुम्हाला तोडून दाखवते, एक मी असा तुम्हाला तोडून दाखवते, किती नाजूक झाले बघा, एकदम आपल्या बेसन लाडूसारखे, जिभेवर ठेवल्यावर पटकन विरघळणारे हे लाडू झालेले आहेत. तर हे बघा किती सुरेख दिसतात हे आपले राळ्याचे लाडू, वाटतसुद्धा नाही हे राळ्यापासून बनवले आहेत म्हणून. तर आजची रेसिपी इथंच मी थांबवते. दिवाळीच्या सर्वांना आता दीपावलीचे सगळेजण आता पदार्थ वगैरे बनवणारच आहोत, तर आपण आजपासून मी सुरुवात केलेली आहे. तर आजची रेसिपी थांबवते मी. धन्यवाद.